Ahilyanagar शहरातील एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत अवैधपणे राहणाऱ्या तीन बांगलादेशी नागरिकांना एमआयडीसी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी अहिल्यानगर हद्दीत आपले अस्तित्व लपवून अवैधरित्या राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांबाबत माहिती काढत कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सव्वीस जून रोजी दक्षिणी कमांड मिलिटरी इंटेलिजन्स अहिल्यानगर यांच्या गुप्त बातमीद्वारे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना बातमी मिळाली की एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत पोखर्डी गावच्या शिवारात काही संशयित बांगलादेशी नागरिक कुठलाही व्हिसा अथवा परवानगी नसताना विनापरवाना घुसखोरी करून राहतायत अशी गोपनीय माहिती मिळाल्याने एमआयडीसी पोलीस स्टेशनचे दहशतवाद विरोधी पथकातील अधिकारी, अंमलदार यांच्या समवेत एमआयडीसी पोलिसांनी तेथे जाऊन खात्री केली असता पोखर्डी गावच्या शिवारात वारुळे वस्ती येथील खडी क्रेशरच्या जवळ एका सिमेंटच्या बांधकाम असलेल्या खोलीत तीन संशयित इसम आढळून आले. त्यांना त्यांची नावं विचारली असता त्यांनी जहांगीर अबू ताहेर शेख, हनीफ अब्दुल खलीद शेख, मुशरफ हबीब शेख अशी नावं सांगितली. त्यांना भारतात येण्याबाबत काही व्हिसा आणि काही परवानगी असल्याबाबत विचारलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांच्याकडे कुठलीही परवानगी अथवा परवानगीची कागदपत्र आढळून आली नाही. त्यांच्याकडे बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर बनावट कागदपत्रे आढळून आली असून ती जप्त करण्यात आली आहे. तर या बांगलादेशी नागरिकांवर एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, एमआयडीसी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी आणि त्यांच्या पथकानं ही कामगिरी केली आहे. तर या कारवाईमध्ये southern command military intelligence Ahilyanagar यांची मदत घेण्यात आली. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.